सगे सोयरे नाहीच, सहा लाख हरकती नोंदवण्यात आलेल्या आहेत आणि त्याची छाननी सुरू आहे. परंतु मराठा आरक्षणाचं विधेयक एकमताने पास झालेलं आहे. बघूयात काय म्हणतात मुख्यमंत्री.
करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करीत आहोत. अशा पद्धतीने टप्प्याटप्प्याने मराठा समाजाचे आरक्षण कायद्याच्या चौकटीत बसण्यासाठी सरकार पूर्णपणे प्रयत्न करते आणि सुप्रीम कोर्टाच्या एका निकालात नमूद केल्यानुसार विशिष्ट जात किंवा समुदायांच्या इतर मागासवर्गीयांच्या यादीत समावेश करण्यासाठी अपवादात्मक व असाधारण परिस्थिती सिद्ध होणे आवश्यक असते आणि एक्स्ट्रा ऑर्डिनरी आणि एक्स एक्सेप्शनल सर्कमस्टन्सेस राज्य मागासवर्ग आयोगाने या सर्वेच्या माध्यमातून ते सिद्ध केलं आहे असं मला वाटतं. मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मिळवून देण्यासाठी शासनाने मोठं पाऊल उचललं आहे. आता ते टिकून राहावं म्हणून राज्य सरकार आपली सर्व ताकद पणाला लावणार आहे, आपल्याला विरोधी पक्षाला सोबत घेऊन. आणि म्हणून माझं एकच म्हणणं आहे, आपल्या शांतताप्रिय महाराष्ट्रात कोणत्याही निमित्ताने समाजा समाजात वितुष्ट येता कामा नये, चर्चेतून योग्य तो मार्ग निघाला पाहिजे अशा प्रकारचं मी आवाहन आपल्या सगळ्यांना करतो. आणि या राज्यात राज्यातील सर्व समाज बांधव या यांना देखील मी करतो. प्रत्येक समाज घटकाला त्या राज्याच्या प्रगतीत त्याचा योग्य वाटा मिळाला पाहिजे अशी आपल्या सरकारची धारणा आहे. आणि यामध्ये कुणबी दाखल्यांच्या संदर्भात देखील आपण मुद्दा उपस्थित केला. त्यामध्ये जस्टिस शिंदे त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही समिती नेमली, त्याचं काम सुरू आहे. मराठवाड्यातील मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती देखील निश्चित केलेली आहे आणि ते आणखी काही पुरावे आहेत त्याच्यात मी डिटेलमध्ये आता जात नाही, त्याच्यामध्ये ते दिले ना आपण. हां, आणि यामध्ये आपल्याला हो हो सगळे वेबसाईटला टाकलेत नावं आणि त्यामध्ये अधिसूचना आपण जी काढली होती त्या अधिसूचनेमध्ये अधिसूचना देखील संपूर्णपणे मराठा समाजाच्या नेत्यांनी पूर्ण वाचली होती आणि त्या अधिसूचनेमध्ये आता अधिसूचना काढल्यानंतर सोळा तारखेपर्यंत त्याला सूचना हरकती होत्या आणि नाना सहा लाख हरकती आलेल्या आहेत. तर आता सहा लाख हरकतीची छाननी सुरू आहे आणि छाननी सुरू असल्यामुळे त्याची योग्य ती प्रक्रिया पूर्ण करून, कंप्लीट प्रोसेस पूर्ण करून त्यावर सरकार योग्य तो निर्णय घेईल, हे आपल्याला जी शंका होती त्या बाबतीमध्ये मी या ठिकाणी सांगतो. त्या डिटेल मी आज जात नाही कारण ते मग सगळे ते सांगितलं ना, जी सगळे सोयऱ्यांचे जे सहा लाख हरकती आलेल्या आहेत त्या नोटिफिकेशनवर, त्या अधिसूचनेवर, जी अधिसूचना काढली आपण त्याच्यावर सहा लाख हरकती आल्या, त्याची छाननी सुरू आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता कलम आणि यामध्ये देखील सहा लाखाहून हरकती व सूचना प्राप्त झाल्या आहेत आणि त्यामुळे त्यासाठी देखील आपण कर्मचारी आणि सर्व अधिकाऱ्यांना जबाबदारी दिलेली आहे. त्या हरकती सूचनांच्या नोंदी घेऊन वर्गीकरण व छाननी केली जाईल आणि त्याप्रमाणे पुढची कार्यवाही केली जाईल. यामध्ये मी आपल्याला जास्ती काय सांगू इच्छित नाही की पहिल्यांदाच या रा ज्या जुन्या कुणबी नोंदी होत्या, त्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या जुन्या कुणबी नोंदी होत्या, त्यांना दाखले देखील प्रमाणपत्र जे आहे ते देखील देण्याचं काम आपल्या सरकारने सुरू केलं. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये मी पुन्हा एकदा सांगतो की ओबीसी समाजावर अन्याय न करता, त्यांच्या समाजाला धक्का, आरक्षणाला धक्का न लावता या ठिकाणी हे आरक्षण देण्याचा निर्णय आपल्या लोक सरकारने घेतलेला आहे. आणि आणि मी डिटेलमध्ये आता त्याच्यामध्ये जाऊ इच्छित नाही. जो कायदा दो जो कायदाच आहे दोन हजारचा कायदा, त्याचे दोन हजार बाराला रूल्स झाले, नोटिफिकेशन पण आपण काढले, त्याच्या आधारावर केलं. या कायद्यामध्ये, या याच्यामध्ये नियमामध्ये सुटसुटीतपणा, स्पष्टता आणण्यासाठी आपण ते केलंय. तुम्ही ते पूर्ण नीट वाचून बघा, त्या वाचून बघितल्यानंतर तुम्हाला ते कळेल की ते नोटिफिकेशन काय आहे. आणि त्या नोटिफिकेशनवर पूर्णपणे आज सहा लाख आक्षेप आलेले आहेत आणि त्यामुळे त्याच्यावर पूर्ण छाननी केली जाईल. मी जरांगे Manoj Jarange पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांना देखील विनंती करतो की हे मराठा आरक्षण देण्याचा निर्णय देण्याचे शपथ आम्ही घेतल्यानंतर तीन महिन्यामध्ये हे मराठा आरक्षण दिलेलं आहे. त्यामुळे त्यामुळे मी जे जे आज ज्यांच्या मनामध्ये गैरसमज आहे तो बिलकुल दूर करा. हे आरक्षण टिकवणं टिकण्यासाठी ज्या ज्या बाबींवर सर्वेक्षण व्हायला पाहिजे त्या डिटेलमध्ये मी जात नाही. अल्पदुर भूधारक, लँडलेस, त्याचं घ कच्चं घर, आत्महत्या केलेल्या आहेत, ऊसतोड कर्मचारी आहे, मोलमजुरी करणारी आपली भगिनी आहे, डबेवाले आहेत, किती सगळ्या माथाडी आहेत, सगळे त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि त्यामुळे हा डिटेल सर्वे आहे, हा सर्व सॅम्पल सर्वे नाही, हा एक्सटेन्सिव्ह सर्वे आहे. हा पूर्णपणे डीपमध्ये जाऊन सर्वे केलेला आहे. आणि त्यामुळे दोन कोटीच्या वरती त्याचा आकडा आहे माझ्याकडे, अडीच कोटी लोकांपर्यंत जाऊन चार लाख लोकांनी हे काम केलेलं आहे. त्यामुळे हे मराठा आरक्षण टिकणारच. आणि जसं मी म्हटलं की आणि आम्ही न्यायालयाला पटवून देऊ की हा मराठा समाज, काही मराठा समाजामध्ये काही लोक पुढारलेले आहेत, एवढे पुढारलेले आहेत आणि एवढे मागासलेले आहेत, आणि म्हणून त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आणि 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 जसं आणि तुम्ही पण येऊ शकता इकडे. आणि म्हणून आणि म्हणून यामध्ये विश्वास ठेवा, जे आरक्षणासाठी जे काय आणखी आंदोलन सुरू आहेत त्यांनी देखील विश्वास ठेवावा. सरकार कुठलाही दुजाभाव करणार नाही आणि सरकार कायद्याच्या चौकटीमध्ये बसून पूर्णपणे हे आरक्षण देत आहे. आणि जे मगाशी म्हटलं की जे नोटिफिकेशन आपण काढलेलं आहे, या नोटी पुन्हा एकदा मी सांगतो नाना विजय भाऊ, नोटिफिकेशनवर सहा लाख हरकती आलेल्या आहेत. घाई गडबडीमध्ये कुठलंही नोटिफिकेशन फायनल करणं हे जनतेच्या हिताचं नाही. ती फसवणूक आम्ही कोणाची करणार नाही. त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया करून, छाननी करून त्याच्यावर देखील सरकार योग्य तो निर्णय घेईल. आणि म्हणून आंदोलनकर्त्यांना देखील मला विनंती करायची आहे, जसं सरकार बोलतं तसा निर्णय घेतं, हे मराठा आरक्षणाच्या वरून आजच्या निर्णयावरून त्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि संयम राखला पाहिजे. कारण आणि शेवटी समाज आणि सरकार असं काय वेगळं आम्ही मानत नाही. आणि म्हणून यामध्ये जे ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते, जे किरकोळ म्हणजे लोकशाहीमध्ये आपण आंदोलन करतो त्याप्रमाणे आंदोलन ज्यांनी केलं त्यांचे पण आम्ही गुन्हे मागे घेतले. ज्यांनी मालमत्तेचं नुकसान केलंय, ज्यांनी कोणाला इजा केलेली आहे, हे तात्काळ आपल्याला त्याचं वर्गीकरण आपण केलेलं आहे. आणि म्हणून जे जे आम्ही बोलतोय ते ते सरकारने केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे, संयम बाळगण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने जे आज मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जसा निर्णय आपल्या सरकारने घेतला तसा निर्णय इतर जे काही मुद्दे आहेत त्या बाबतीत देखील सकारात्मक पद्धतीने घेईल, कुठल्याही समाजावर अन्याय न करता. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की या आपल्या सभागृहाला देखील विनंती करतो, की एकमताने आजचं हे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आपण जो निर्णय घेतलेला आहे त्याला एकमताने आपण मान्यता देऊया आणि एकमताने हे विधेयक मंजूर करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. घेतलेला निर्णय एक घेतलेला निर्णय अतिशय धाडसी निर्णय आहे, ऐतिहासिक निर्णय आहे आणि हा टिकणारा निर्णय आहे. ही जबाबदारी आम्ही सरकारची आहे. धन्यवाद.
आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते वीस, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन ते खंड ते वीस, खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. प्रभारी मंत्री.
तर मंडळी, हे होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकण्याबाबत मुख्यमंत्र्यांना ठाम विश्वास आहे. राज्याची यादी वाचली आहे. मराठा समाजाचे आरक्षण नक्की सुप्रीम कोर्टात टिकेल असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलेला आहे. मराठा समाजाचं आरक्षण नक्की सुप्रीम कोर्टात टिकणार असं आज विधिमंडळात मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. एकनाथ शिंदे यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे. विधिमंडळात बोलताना शिंदे म्हणालेले आहेत की बावीस राज्यांमध्ये आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडलेली आहे, त्यामुळे आरक्षण टिकेल की नाही याचा विचार करायची गरजच नाही असं शिंदे म्हणाल्यात. त्यांनी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त आरक्षण असलेल्या राज्यांची यादीच वाचून दाखवलेली आहे. ते म्हणाल्यात की तामिळनाडू एकोणसत्तर टक्के, हरियाणा सदुसष्ट टक्के, राजस्थान चौसष्ट टक्के, बिहार साठ टक्के, गुजरात एकोणसाठ टक्के, पश्चिम बंगाल पंचावन्न टक्के अशी बावीस राज्य आहेत. त्यामुळे पन्नास टक्के आरक्षणाबाबत घाबरायचं कारण नाही. कोर्टाने आपल्याला काही अधिकार दिलेत, कायदा नक्की टिकेल याबाबत शंका बाळगण्याचं कारण नाही असं एकनाथ शिंदे यांनी आज स्पष्ट केलं आहे. हा मनोज जरांगेंचा विजय असं देखील ते म्हणाले आहेत. मराठा आरक्षण विधेयक विधानसभेत एकमताने मंजूर करण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणाचं विधेयक आज विधिमंडळात सादर करण्यात आलेलं होतं. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. सगळे सोयऱ्यांच्या बाबत बोलत असताना त्यांनी हरकती आलेल्या आहेत आणि त्या हरकतीची छाननी आणि इतर कामं करायची आहेत असं सांगितलेलं आहे. मराठा आरक्षणाचं विधेयक विधानसभेत सादर करण्यात आलेलं आहे. यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. त्यानंतर एकमताने मराठा आरक्षणाचं विधेयक मंजूर करण्यात आलं आहे. त्यामुळे आता मराठा समाजाला शैक्षणिक संस्था आणि नोकऱ्यांमध्ये दहा टक्के आरक्षण असणार आहे. मंडळी, अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी सध्या समोर येते. मराठा समाजाला टिकणारं दहा टक्के आरक्षण आपण देतोय असं मुख्यमंत्री म्हणतात. पुढे ते असंही म्हणतात की मी बाळासाहेबांचा कार्यकर्ता आहे, मी शब्द पाळतो, त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेवतायत, मी मागचा विषय काढणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी उभ्या केलेल्या आंदोलनाचा हा विजय आहे, मराठ्यांच्या इच्छापूर्तीचा हा दिवस आहे. सर्व समाजासाठी आमची भूमिका समान आहे, ना कुणावर अन्याय ना कुणाला धक्का, असं मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. समस्त राज्याला आणि ओबीसींना सांगतो की त्यांच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देण्याचा क्रांतिकारी आणि ऐतिहासिक निर्णय आपण घेतोय. मराठ्यांना नोकरी आणि शैक्षणिक आरक्षण द्यायचा ऐतिहासिक निर्णय घेतला जातोय. मला एका जातीचा किंवा धर्माचा विचार करता येत नाही. मराठा असेल किंवा इतर समाज असेल त्यांच्याबद्दल तीच भावना व्यक्त केलेली असती, असं शिंदे यांनी यावेळेस स्पष्ट केलं आहे. ते पुढे म्हणाले की आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, मी राजकीय बोलणार नाही. मराठ्यांना आरक्षण देण्यासाठी एकशे पन्नास दिवस अहोरात्र काम सुरू होतं, सर्व कर्मचारी मेहनत घेत होते. गेल्या वेळी देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलं होतं, कोर्टात दुर्दैवाने ते टिकलं नाही, पण त्यात मी बोलणार नाही असं ते यावेळेस म्हणाल्यात. बावीस राज्यांमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा अधिकचं आरक्षण आहे. हे विधेयक कोर्टामध्ये नक्की टिकणार आहे. न्यायमूर्ती शुक्रे यांच्या अध्यक्षतेखालील आयोग हा वैध असा आयोग आहे. मी आज अभिमानाने सांगतोय की पावणे दोन वर्षापूर्वी सत्ता हाती घेतलेल्या महायुती सरकारनं ठरवलेलं होतं, त्यानुसार आम्ही आज मराठा समाजाला आरक्षण जाहीर करत आहोत, असं एकनाथ शिंदे म्हणाल्यात. मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर झालंय. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मराठा आरक्षण विधेयक एकमताने संमत करण्यात आलेलं आहे. मंडळी, आजच्या घडीची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडनं आणि सरकारकडनं आता मराठा समाजाला आरक्षण मिळालंय. मनोज जरांगे यांच्या लढाईचा हा विजय असल्याचं एकनाथ शिंदे म्हणतात. मराठा आरक्षणाच्या विधेयकावर बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की मी दिलेला शब्द पाळतो, मी शब्द फिरवत नाही. मी छत्रपती शिवरायांची आण घेतलेली होती, शपथ घेतलेली होती, दिलेला शब्द मी पाळलेला आहे, माझ्यावर म्हणून लोक विश्वास ठेवतायत. मी बाळासाहेबांचा आनंद दिघेंचा कार्यकर्ता आहे. हा मनोज जरांगे यांच्या लढाईचा विजय आणि या विजय हा मराठा आरक्षण देण्याचा विजय, मराठा समाजाचा विजय, मनोज जरांगे पाटील यांच्या लढाईचा हा विजय आहे असं एकनाथ शिंदे यांनी आज विधिमंडळात बोलत असताना स्पष्ट केलेलं आहे. मराठा आरक्षण विधेयक एकमताने मंजूर झालेला आहे. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळालेलं आहे. मराठा आरक्षण विधेयक एकमताने संमत करण्यात आलेलं आहे आणि यामध्ये आता संपूर्ण मराठा समाज हा टिकणारं आरक्षण मिळणार का या संज्ञेकडे, या अपेक्षेने बघत होता. त्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उत्तर दिलेलं आहे. ते म्हणालेले आहेत की यानुसार हे आरक्षण आता टिकणार आहे. मराठा आरक्षणाच्या विधेयकावर बोलताना मुख्यमंत्री म्हणालेले आहेत की मी दिलेला शब्द पाळतो, मी पुन्हा एकदा हा शब्द पाळलेला आहे आणि दिलेला शब्द मी पाळतो, म्हणून माझ्यावरती जनता बांधव विश्वास ठेवतात. मी बाळासाहेबांचा, आनंद दिघेंचा कार्यकर्ता आहे. हा मनोज जरांगे पाटील यांच्या लढाईचा विजय असल्याचं देखील त्यांनी यावेळेस नमूद केलेलं आहे. मला एका जातीचा किंवा एका धर्माचा विचार करता येत नाही, मी मुख्यमंत्री आहे असं एकनाथ शिंदे यांनी यावेळेस आवर्जून सांगितलेलं आहे. मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण जाहीर केलेलं आहे. ते टिकणार कसं याचे दाखले देखील त्यांनी दिलेले आहेत. सगळे सोयरे या संज्ञेसाठी, सगळे सोयरे या मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख मागणीसाठी आता मनोज जरांगे पाटील यांनी जी मागणी केलेली आहे की सगळे सोयरे या गोष्टीचा अंतर्भाव करून महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला ओबीसी मध्ये घेण्यात यावं, ओबीसीचे दाखले देण्यात यावे, या एका गोष्टीला आता मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की साधारणतः साठ हरकती ह्या प्राप्त झालेल्या आहेत आणि या हरकतीमुळे आता एकदमच तो घाईने निर्णय घेणं योग्य ठरणार नाही असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा मराठी एक्सप्रेस. धन्यवाद.